C MARATHI, चर्चाही होणारच.
इंगळी गावात प्रतिष्ठापित होत असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं औचित्य साधत श्री शंभूराजे युथ फाउंडेशनतर्फे आयोजित गडकोट किल्ला स्पर्धेला बालचिमुकल्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. गावातील मुलांनी कल्पकतेचा उत्कृष्ट वापर करत शिवकालीन किल्ल्यांच्या प्रतिकृतींची रंगतदार मांडणी केली. स्पर्धेत जगदंबा मंडळानं कलाकुसरीनं सजवलेल्या किल्ल्यांच्या माध्यमातून प्रथम क्रमांक पटकावून पाच हजार एक रुपयांचं पारितोषिक मिळवलं. जय कर्नाटक मंडळाला चार हजार एक रुपयांचा द्वितीय तर त्रिमूर्ती किल्ला मंडळाला तीन हजार एक रुपयांचा तृतीय क्रमांक देण्यात आला. चतुर्थ क्रमांक शानुरबा किल्ला आणि विद्यार्थी सेना यांनी संयुक्तपणे पटकावला. तसेच विशेष प्रोत्साहन म्हणून छत्रपती शिवाजी महाराज व श्रेयस देवणे यांच्या नावानं दोन हजार एक रुपये व शिवचरित्र पुस्तक देण्यात आलं. बक्षीस वितरण समारंभात गावातील ज्येष्ठ व्यक्ती शंकर पवार, संजय माने, सुमित कलोळे, भैरू जत्राटे, युवराज भवानी, मुरारी बामणे, अशोक डोनवाडे, नेताजी मुळे यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आलं. या उपक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष राहुल जत्राटे, उपाध्यक्ष अक्षय तोडकर, बन्सी पवार, राजू सावंत, कुमार धनवडे, रणजित हजारे, विश्वजित घोसरवाडे, प्रदीप इंगळे, छोटू शिंदे, अजय जाधव, संतोष तोडकर, नितीन घोसरवाडे, सुशांत अपराज, स्वप्नील कल्लोळे, राहुल शिंदे, सतीश जत्राटे, सचिन शिंदे, विक्रम उन्हाळे, किरण जत्राटे, राहुल शिंदे, संदीप मदभावे, रमेश गुरव, बाहुबली जुगळे यांनी परिश्रम घेतला. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.